मागच्या तासामध्ये आपण कार्ल पिअर्सनचा असममिती गुणांक कसा काढतात ते पाहिलं किंवा विषमता गुणांक कसा काढतात ते पाहिलं. आज आपण पाहणार आहोत बावले यांचा असममिती गुणांक किंवा विषमता गुणांक कसा काढला जातो. ओके, तर तिथे तीन प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहिला प्रश्न हॉलमध्ये असा विचारला जाऊ शकतो की खालील माहितीच्या आधारे बावले यांचा असममिती किंवा विषमता गुणांक माहीत करा, किंवा प्रश्न असा येऊ शकतो की चतुर्थकाच्या मदतीने असममिती गुणांक माहीत करा. प्रश्न कसाही विचारला, चतुर्थक किंवा बावले आला तर ही ह्या टाईपमध्ये आपल्याला गणित करायचं आहे. ही पद्धत आपल्याला वापरायची आहे. चतुर्थक म्हणल्यानंतर आपल्याला चतुर्थकाच्या पद्धतीने गणित करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक्स दिलेला असतो. एक्स मध्ये बघा सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा हा एक्स दिलेला आहे. त्यानंतर फ्रिक्वेन्सी दिलेली असते तीन सहा नऊ तेरा आठ पाच चार. ह्या दोघांच्या आधारावर आपल्याला बावलेचा असममिती गुणांक माहीत करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा एफ ची टोटल करून घ्यायची, त्याला म्हणायचं एन. एफ ची टोटल आलेली आहे फोर्टी एट. ठीक आहे, एन बरोबर अठ्ठेचाळीस. त्यानंतर सी एफ काढायचा आहे. सी एफ काढण्याची पद्धत काय आहे? पहिली संख्या एफ मधली जशाला तशी मांडणे, तीन ला तीन जशा तसे लिहिले. त्यानंतर या तीन मधले एफ ची एक संख्या म्हणजे सहा आणि तीन ह्या दोघांची बेरीज करायची आणि तिची सी एफ ची दुसरी संख्या येणार. सहा तीन नऊ, नऊ नऊ अठरा, अठरा तेरा एकतीस, एकतीस आणि आठ एकोणचाळीस, एकोणचाळीस आणि पाच चौवेचाळीस, चौवेचाळीस आणि चार अठ्ठेचाळीस. एन बरोबर जी संख्या आलेली आहे ती सी एफ ची शेवटची जी संख्या आहे दोन्ही सारख्या असल्या पाहिजेत. तर इथपर्यंत गणित आपलं बरोबर आहे. आता सी एफ काढल्यानंतर बावलेचं सूत्र लिहायचं. बावले बरोबर किंवा J is equal to Q three plus Q one minus two M divided Q three minus Q one हे त्याचं सूत्र आहे. या सूत्राच्या आधारावर आपल्याला गणित तयार करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण क्यू वन म्हणजे प्रथम चतुर्थक माहीत करू. क्यू वन कसा करतात? Small Q one is equal to one कंसामध्ये n plus one divided four किंवा त्याला ब्रॅकेटमध्ये ऑर मध्ये आपण असे लिहू शकतो एक एन भागिले चार. हम्म, ठीक आहे. तर आपण बघा एन काय आला आपला एक. ठीक आहे, कंसामध्ये अठ्ठेचाळीस, एक गुणिले अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस भागिले चार बारा, म्हणजे स्मॉल क्यू वन किती आला बारा. जर आपण वन घेतला असता सोबत वन एन प्लस वन घेतला असता तर बारा पॉईंट समथिंग आला असता.
बारा पॉईंट पाच आला असता. ठीक आहे. इन सी एफ, आता ही बारा संख्या सी एफ च्या कुठल्या संख्येमध्ये बसते ते बघायचं. एक ते तीन मध्ये बारा येतात का? नाही. नऊ मध्ये येतात का? एक ते नऊ मध्ये नाही. एक ते अठरा मध्ये येतात. ज्याच्यात येतात पहिल्यांदा त्याला क्यू वन म्हणायचं. ठीक आहे. त्याला इन सी एफ अठरा. आता हा इन सी एफ जे अठरा आहे ते मूळ संख्या काय त्याची? एक्स मधली आठ आहे, म्हणून Q one is equal to आठ. कॅपिटल क्यू वन बरोबर आठ. जसं आता प्रथम चतुर्थक किंवा क्यू वन काढला तसा क्यू थ्री काढून घ्यायचं. Q three is equal to three N divided four. ठीक आहे. मग थ्री ब्रॅकेटमध्ये अठ्ठेचाळीस भागिले चार, तीन गुणिले अठ्ठेचाळीस एकशे चौवेचाळीस भागिले चार म्हणजेच थर्टी सिक्स. किती आलं? Small Q three thirty six आलेला आहे. आलेलं हे थर्टी सिक्स इन सी एफ मध्ये या सी एफ मध्ये कुठं बसतं? तीन मध्ये नाही, नऊ मध्ये नाही, अठरा मध्ये नाही, एकतीस मध्ये नाही, एकोणचाळीस मध्ये थर्टी सिक्स छत्तीस ही संख्या बसते. म्हणून इन सी एफ थर्टी nine. आणि थर्टी नाईन मूळ कुठलं आहे याचं? कुठून आलेलं आहे थर्टी नाईन? त्याचा एक्स काय आहे? दहा. म्हणून Q three is equal to ten. आता मध्यका, मध्यका म्हणजेच एम, एम काढायचा. सूत्रामधला एम कसा काढतात? Small m is equal to n divided two, म्हणजे अठ्ठेचाळीस भागिले दोन. म्हणून स्मॉल एम बरोबर चोवीस. अठ्ठेचाळीसला दोन न भागला चोवीस आला. मग आता ही चोवीस संख्या सी एफ मध्ये कुठे बसते? एक ते तीन मध्ये नाही, नऊ मध्ये नाही, कुठे बसते मग? चोवीस ही संख्या अठरा मध्ये पण बसत नाही, एकतीस मध्ये बसते, थर्टी वन मध्ये बसते. म्हणून मग इन सी एफ थर्टी one एकतीस. मग एकतीस हे काय आहे? सी एफ ची संख्या आहे. मूळ काय? एक्स ची संख्या किती आहे? नऊ आहे. म्हणून capital M is equal to नऊ. मग आता परत बावलेचं सूत्र जसं तसं लिहून घ्यायचं. सूत्र काय आहे बघा, Q three plus Q one वजा two M divided Q three minus Q one, म्हणजे तिसरं चतुर्थक अधिक प्रथम चतुर्थक वजा दोन गुणिले मध्यका भागिले तिसरं चतुर्थक वजा प्रथम चतुर्थक. मग आता क्यू थ्री किती आहे? क्यू थ्री आलेलं आहे आपलं दहा अधिक क्यू वन किती आलंय? आठ वजा दोन ला दोन, दोन आणि एम मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून गुणिले एम किती आहे? नऊ भागिले क्यू थ्री किती? दहा, क्यू वन किती? आठ, मध्ये वजा बाकी चिन्ह म्हणून वजा बाकी. मग दहा आणि आठ अठरा, दोन गुणिले नऊ अठरा, म्हणजेच अठरा वजा अठरा भागिले दहा मधून आठ गेले दोन, मग अठरा वजा अठरा झिरो, झिरो भागिले दोन शून्य आला. कोणत्याही संख्येने भागाकार केल्यास उत्तर काय येतं? शून्य. म्हणून जे बरोबर म्हणजेच बावले यांचा असममिती विषमता गुणांक बरोबर शून्य. हे गणित या ठिकाणी कळालं का? समजलं?
हो सर.